मित्रांनो नमस्कार. आपण कलम 144, कलम 145, कलम 146, कलम 147 महिलांना, विवाहित मुलींना, विवाहित महिलांना तिच्या पतीकडून, तिच्या नवऱ्याकडून पोटगी कशा पद्धतीने कोर्टाकडून मिळवता येते, मेंटेनन्स कशा पद्धतीने मिळवता येतं, मंथली अलाउन्सेस, इंटेरियम मेंटेनन्स, खावटी त्याला काही ठिकाणी म्हणतात, पालनपोषण करण्यासाठी पोटगी ही कशा पद्धतीने मागता येते, हा चॅप्टर आपण 4 टप्प्यामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काल आपण कलम 144 पाहिलं, त्यामध्ये मेंटेनन्स म्हणजेच की पोटगी म्हणजे काय हे सांगितलं होतं, त्याचमध्ये पोटगीची व्याख्यासुद्धा सांगितलेली होती. तर आज आपण कलम 145 पाहणार आहोत. तर BNSS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता याचे कलम 145 यामध्ये काय सांगितलेलं आहे की प्रोसिजर सांगितलेली आहे, प्रक्रिया सांगितलेली की पोटगीचा अर्ज हा कोण दाखल करू शकतं, कुठं दाखल करू शकतं आणि कधी दाखल करता येतं. तसेच अशा प्रकारचा अर्ज दाखल झाल्यानंतर त्यामध्ये पुरावा कशा पद्धतीने घेतला जातो व अशा प्रकारचा अर्ज, पोटगीचा अर्ज दाखल झाल्यानंतर जर गैरअर्जदार पती हा जर ऑप्शन राहिला, गैरहजर राहिला तर त्यानंतरची प्रक्रिया काय आहे हे देखील या कलम 145 मध्ये प्रोसिजर सांगितलेली आहे, प्रक्रिया सांगितलेली आहे. तर कलम 145 BNSS नुसार कोणत्याही जिल्ह्यामध्ये जिथे त्या महिलेचा, त्या विवाहित मुलीचा पती राहत असेल त्या ठिकाणी आपल्याला अर्ज कोर्टामध्ये दाखल करता येतो, किंवा ज्या ठिकाणी ती किंवा तिचा पती हा राहत होते त्या ठिकाणी देखील आपल्याला, त्या जिल्ह्याच्या ठिकाणी देखील, त्या तालुक्याच्या ठिकाणी देखील आपल्याला पोटगीचा अर्ज दाखल करता येतो. तसेच शेवटचं ते दोघं किंवा तो तिच्या पत्नीसोबत कुठे राहिला त्या कार्यक्षेत्रामध्ये देखील, त्या ठिकाणी देखील, त्या कार्यक्षेत्रातील न्यायालयाकडे देखील पोटगीचा अर्ज आपल्याला दाखल करता येतो. त्याचसोबत मित्रांनो, ज्या ठिकाणी आई वडील राहतात त्या ठिकाणी आई वडिलांना देखील पोटगीचा अर्ज हा दाखल करता येतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचा ज्यावेळेस महिला, विवाहित महिला, विवाहित मुली, आपल्या भगिनी ज्यावेळेस पतीकडून उपासमार होते, तिचा सांभाळ केला जात नाही, तिच्या मुलाबाळांचा सांभाळ केला जात नाही, त्यावेळेस अशा प्रकारचा आपण अर्ज, पोटगीचा अर्ज हा कोर्टात ज्यावेळेस आपण दाखल करतो त्यावेळेस कोर्ट प्रतिवादी पतीला, नवऱ्याला नोटीस काढतं आणि नोटीस काढल्यानंतर जर तो पती, तिचा नवरा त्या कोर्टामध्ये हजर झाला नाही तर कोर्ट एक्स पार्टी ऑर्डर करतं, म्हणजे की एकतर्फा आदेश करतं. तुम्हाला आम्ही नोटीस दिलेली आहे, तुम्ही या या तारखेला कोर्टामध्ये हजर राहो, आपलं म्हणणं स्वतः मांडावं अथवा आपल्या वकिलामार्फत म्हणणं मांडावं म्हणून कोर्ट ज्यावेळेस नोटीस पाठवतं त्यावेळेस गैर अर्जदाराचं हे कर्तव्य असतं की ते त्याने तिथं हजर राहायचं. परंतु ज्यावेळेस गैरअर्जदार हा तिथे गैरहजर राहतो त्यावेळेस कोर्ट एक्स पार्टी एकतर्फा आदेश करतं व अशा प्रकारचा एकतर्फा आदेश हा गैरअर्जदाराला रद्द सुद्धा करून घेता येतो. 3 महिन्यांच्या आत अर्ज जर गैरअर्जदाराने कोर्टाकडे केला आणि सदरचा एकतर्फा आदेश हा रद्द करावा म्हणून जर अर्ज केला तर कोर्ट दंड लावून, दंड आकारून सदर प्रकारचा अर्ज हा मंजूर करू शकतो किंवा इंटरिम पोटगी जी आहे ती देण्याच्या अटीवरती अशा प्रकारचा आदेश हा रद्द करू शकतो. आता मित्रांनो, ही झाली प्रक्रिया, अर्ज केव्हा, कोठे आणि कोणी दाखल करायचा. तर यामध्ये आता हे या प्रकारचा अर्ज ज्यावेळेस आपण दाखल केलेला असतो पोटगी मिळावा म्हणून, मेंटेनन्स मिळावा म्हणून, एक्सपेन्सेस ऑफ प्रोसिडिंग्स ते मिळावे म्हणून, तर ज्यावेळेस हे प्रकरण पुराव्याला लागतो तर या कायद्यात सांगितलेलं आहे, कलम 145 मध्ये सांगितलेलं आहे की गैर अर्जदार जो आहे, पती जो आहे, नॉन ॲप्लिकंट जो आहे, त्याच्या हजेरीमध्ये, त्याच्या उपस्थितीमध्ये सदरचा पुरावा हा रेकॉर्ड केला जावा. त्यामध्ये तोंडी पुरावा असेल, लेखी पुरावा असेल, दस्तऐवजीय पुरावा असेल, तो ह्या गैर अर्जदार पतीच्या उपस्थितीमध्ये त्याच्या समोर रेकॉर्ड व्हावा, त्याच्या अबसेंटीमध्ये अशा प्रकारची हिअरिंग होऊ नये म्हणून कायद्यात एक तरतूद सांगितलेली आहे. परंतु मित्रांनो, तसेच बंधू आणि भगिनींनो, जर कायद्यामध्ये जर अशा नॉन ॲप्लिकंटचं पतीचं जर परमनंट एक्झम्पशन मागितलेलं असेल, ते काही कारणास्तव तो येऊ शकत नाही, त्याच्या आजारपणामुळे येऊ शकत नाही, त्याच्या व्यस्त बिझी शेड्यूलमुळे येऊ शकत नाही किंवा इतर अनेक कारणं आहेत, त्या कारणामुळे जर येऊ शकत नसेल आणि तशा प्रकारचा अर्ज जर कोर्टासमोर दाखल केलेला असेल आणि कोर्टाने जर तशा प्रकारचा अर्ज हा मंजूर केलेला असेल तर त्यावेळेस अशा प्रकारचे हेअरिंग ही तो गैर अर्जदार जो आहे, तो जो नॉन ॲप्लिकंट पती आहे, तो जो नवरा आहे, त्याच्या अनुपस्थितीमध्ये, त्याच्या गैरहजेरीमध्ये त्यांनी जो वकील कोणी दिलेला आहे त्या वकिलांच्या उपस्थितीमध्ये अशा प्रकारची हेअरिंग पुरावा हा रेकॉर्ड केला जातो आणि पुरावा रेकॉर्ड करून त्यात जे काही अंतिम निष्कर्ष येतील त्याप्रमाणे निकाल सुद्धा दिला जातो, निर्णय सुद्धा दिला जातो. म्हणजे गैर अर्जदार हजर असावाच का, तर नाही.
परंतु तशी कोर्टाने गैरहजर राहण्याची परवानगी दिलेली असावी आणि वकिलामार्फत त्याचं प्रतिनिधित्व करण्याची त्यांनी परवानगी दिलेली असावी आणि कोर्टाने देखील गैरहजर राहण्याची परवानगी दिलेली असावी. त्याच वेळेस वकिलांच्या उपस्थितीमध्ये अशा प्रकारचा अर्ज जो की पोटगीसाठी दाखल केलेला आहे, मेंटेनन्ससाठी दाखल केलेला आहे, तो विचारात घेतला जातो, तो अंतिम निकाली काढला जातो. म्हणजे आपण थोडक्यात पाहिलं की 145मध्ये प्रोसिजर सांगितलेली आहे, प्रक्रिया सांगितलेली आहे की पोटगीचा अर्ज हा कोणत्या ठिकाणी दाखल करता येतो, कधी दाखल करता येतो, कोणाकोणाला दाखल करता येतो. तो अर्ज दाखल केल्यानंतरची प्रक्रिया की गैरअर्जदाराने हजर व्हायचं असतं, नाही हजर झाल्यानंतर एकतर्फा आदेश होतो. एकतर्फा आदेश हा रद्द सुद्धा करून घेता येतो, परंतु कोर्ट त्यावरती दंड आकारल्याशिवाय अशा प्रकारचा अर्ज हा रद्द करत नाही किंवा योग्य ते कारण दाखवायला पाहिजेत आपण, त्याच्या वेळेस कोर्ट अशा प्रकारचा आदेश हा रद्द करतं. आणि त्यासोबत मित्रांनो, पुरावा हा शक्यतो गैरअर्जदार पतीच्या उपस्थितीमध्येच घेतला जावा असं कलम 145 मध्ये सांगितलेलं आहे. त्याचसोबत त्याला जर कोर्टाने परवानगी दिलेली असेल गैरहजर राहण्याची, एक्झाम्प्ट केलेलं असेल, काही कारण असतो, मेडिकल असेल अथवा इतर कारण असतील, तर त्यावेळेस त्यांच्या वकिलांच्या उपस्थितीमध्ये कोर्ट हे हेअरिंग घेतं, पुरावा घेतं आणि अंतिम निकाल देखील देऊन टाकतं. तर मित्रांनो, थोडक्यात आज आपण कलम 145 BNSS पाहिला. तर पुढील पार्टमध्ये आपण कलम 146 पाहणार आहोत. तर कलम 146मध्ये काय सांगितलेलं आहे की अल्टरेशन इन अलाउन्सेस, म्हणजे तुम्हाला जी काही पोटगी दिलेली आहे, तुम्हाला जे काही मेंटेनन्स दिलेलं आहे, खवटी दिलेली आहे, खावटी, त्यामध्ये बदल करण्याचे अधिकार कोर्टाला असतात. तसेच अशा प्रकारचे आदेश केव्हा केव्हा रद्द करण्याचे देखील कोर्टाला आदेश असतात, परंतु त्याला काही अपवादात्मक परिस्थिती सांगितलेली आहे. त्या परिस्थितीमध्येच अशा प्रकारचे आदेश हे रद्द किंवा त्या आदेशामध्ये बदल केला जातो. तर पुढील भाग 3 मध्ये आपण कलम 146 पाहणार आहोत. त्यामध्ये पोटगी, निर्वाह भत्ता, मासिक भत्ता यामध्ये बदल करण्याचे कोर्टाचे काय अधिकार आहेत हे आपण पाहणार आहोत. तोपर्यंत थांबूयात मित्रांनो, नमस्कार.